नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परी परीक्षा म्हणजेच महा टीईटी एक्झामिनेशनसाठी पेपर क्रमांक टू यामधील सामाजिक विज्ञानावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आज आपण डिस्कशन करणार आहोत. एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हे प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. सोबतच मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये सामाजिक विज्ञानावर आपल्याला साठ मार्कांसाठी प्रश्न विचारले जाणार. आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण रिपीटेड फॉर्ममध्ये जे प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये ज्या टॉपिकमधून आलेले आहे असा महत्त्वपूर्ण जे भाग आहे ते आज आपण डिस्कशन करणार आहोत. त्यामुळे जर आपण यावर्षीचं म्हणजे दोन हजार पंचवीसचं महा टीईटी एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर हा शेवटपर्यंत आपण बघा. यातून आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच अशा टॉपिकमधूनच प्रश्न जे आहे ते येताना दिसून येईल. सोबतच जर आपण महा टीईटी एक्झामिनेशन किंवा आपण बी एड करीत असेल तर आपल्या सगळ्यांना महा टीईटी एक्झामिनेशन देणं हे खूप महत्त्वाचं आहे. सो समोरच्या महा टीईटी एक्झामिनेशनचं प्रिपरेशन जर आपण करीत आहात तर पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. समोरच्या परीक्षेसाठी देखील आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून बॅचला जॉईन करू शकता. बॅच जॉईनिंगची फीज आहे तीन हजार रुपये. या कंप्लीट कोर्सचा फायदा आपल्याला महा टीईटी एक्झामिनेशनचं संपूर्ण प्रिपरेशन करण्यासाठी मदत होईल. सोबतच व्हिडिओ लेक्चर, नोट्स, एमसीक्यूज आणि टेस्ट देखील आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. सुरू करूया सेशनला. क्वेश्चन आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? अ पुणे, बी देहरादून, सी दिल्ली आणि D Mumbai. So national defence academy पुणेला आहे. सो नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजे एन डी ए ही भारतातील संयुक्त संरक्षण प्रशिक्षण संस्था आहे. ती महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खडकी जवळ खड खड खडकवासला येथे अवस्थित आहे आणि इथे आपल्याला दिसून येते तीनही दलांच्या अधिकाऱ्यांच्या प्रारंभिक प्रशिक्षण जे आहे एकत्रितपणे दिलं जातं. सो नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे तर पुणे येथे आहे. तर योग्य उत्तर पुणे आहे. नेक्स्ट आहे, इंडियन मिलिटरी अकॅडमी कुठे आहे? अ पुणे, बी देहरादून, क आहे दिल्ली आणि ड आहे Mumbai. So Indian military academy आहे देहरादूनला. सो इंडियन मिलिटरी अकॅडमी ही भारतीय सैन्य दलातील अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षण देणारी एक प्रतिष्ठित संस्था आहे. ती उत्तराखंड राज्यातील देहरादून येथे अवस्थित आहे आणि येथे निवड झालेले जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांना युद्धनीती, नेतृत्व गुण, शिस्त आणि देशसेवेचं प्रशिक्षण जे आहे इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादून येथे दिलं जातं. समोर जाऊया. नॅशनल डिफेन्स कॉलेज कुठे आहे?
अ पुणे, बी डेहराडून, सी दिल्ली आणि ड मध्ये आहे मुंबई. सो नॅशनल डिफेन्स कॉलेज आहे दिल्ली येथे. So national defence college national defence college जे आहे ते एक उच्चस्तरीय प्रशिक्षण संस्था आहे आणि ते नवी दिल्ली येथे अवस्थित आहे. इथे काय होतं तर भारतीय सशस्त्र दलातील वरिष्ठ अधिकारी, नागरी प्रशिक्षणातील अधिकारी, नागरी प्रशासनातील अधिकारी आणि काही परदेशी अधिकारी यांना राष्ट्रीय सुरक्षा, संरक्षण धोरण, आंतरराष्ट्रीय संबंध इत्यादी विषयांवर जे आहे उच्च शिक्षण नॅशनल डिफेन्स कॉलेज जे आहे, डिफेन्स कॉलेज जे आहे तिथे दिलं जातं. समोर आहे संयुक्त राष्ट्र दिन कधीचं असतं? चोवीस ऑक्टोबर, बी तेवीस ऑक्टोबर, क आहे बावीस ऑक्टोबर की एकवीस ऑक्टोबर. संयुक्त राष्ट्र दिन जे आहे ट्वेंटी फोर ऑक्टोबरला आपण सेलिब्रेट करतो. नेक्स्ट आहे रा राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? चार ऑप्शन आहे. अ मध्ये आहे नाईन्टीन नाईन्टी थ्री, ब मध्ये नाईन्टीन ट्वेंटी वन, क मध्ये आहे नाईन्टीन नाईन्टी वन आणि ड मध्ये आहे nineteen ninety. So nineteen ninety थ्रीला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग जे आहे त्याचं इस्टॅब्लिशमेंट झालेलं आहे. भारतामध्ये नॅशनल ह्युमन राईट कमिशन म्हणजे एन एच आर सी याची स्थापना झालेली आहे बारा ऑक्टोबर नाईन्टीन नाईन्टी थ्रीला. त्यामुळे योग्य उत्तर काय आहे आपलं? Nineteen ninety three. इथे काय आहे, मानवी हक्कांचं रक्षण आणि उल्लंघनाची चौकशी जी आहे नॅशनल ह्युमन राईट कमिशन जी आहे ते करतं आणि याचं इस्टॅब्लिशमेंट नाईन्टीन नाईन्टी थ्रीचं आहे. समोर जाऊया. महात्मा फुले कृषी विद्यापीठ कुठे आहे? अ परभणी, बी राहुरी, सी पैठण आणि डी अकोला. सो महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीला आहे. सो अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे, ज्याचं इस्टॅब्लिशमेंट झालेलं आहे नाईन्टीन सिक्स्टी एटला. त्यामुळे आपण लक्षात घ्या याचं इस्टॅब्लिशमेंट कधी झालेलं आणि कुठे आहे. समोर आहे थर्टी सेवन वे सरन्यायाधीश होते. कोण होते? लक्ष्मीनारायण शर्मा, ब आहे न्यायमूर्ती के जी बालकृष्णन, क आहे के आर कृष्णमूर्ती आणि ड आहे कानन कृष्णन. सो सरता न्यायाधीश थर्टी सेवन क्रमांकाचे आहे के जी बालकृष्णन. समोर जाऊया. सूर्यमालेतील इतर सर्व ग्रहांच्या तुलनेत डॅश हा सगळ्यात मोठा ग्रह आहे. कुठला? अ शुक्र, ब शनी, क गुरु आणि ड आहे मंगळ. सो सूर्यमालेतील इतर सर्व ग्रहांच्या तुलनेमध्ये गुरु जो आहे हा सगळ्यात मोठा ग्रह आहे. ठीक आहे, गुरु सगळ्यात मोठा ग्रह आहे. नेक्स्ट आहे टेलिव्हिजनचं संशोधन पुढील पैशी पुढीलपैकी कोणी टेलिव्हिजनचं संशोधन केलेलं? अ आहे जॉन बेयर्ड, ब आहे राईट्स बंधू, क आहे जी डॅमलर आणि ड आहे जेम्स वॅट. सो टेलिव्हिजनचं संशोधन जॉन बेयर्ड यांनी केलेलं आहे, त्यामुळे योग्य उत्तर आहे ऑप्शन अ.
टेलिव्हिजनचा शोध जे आहे विसाव्या शतकाच्या सुरुवातीतील एक महत्त्वपूर्ण शोध आहे. जॉन लॉगी बियर्ड या स्कॉटिश वैज्ञानिकाने एकोणीसशे पंचवीस साली सर्वप्रथम टेलिव्हिजनचं प्रात्यक्षिक म्हणजे डेमॉन्स्ट्रेशन जे आहे ते दाखविलं. त्यांनी यांत्रिक टेलिव्हिजन प्रणाली म्हणजे मेकॅनिकल टेलिव्हिजन सिस्टम विकसित केली आणि एकोणीसशे सव्वीस साली पहिल्यांदा चालते चित्र म्हणजे मुव्हिंग इमेज जे आहे ते दाखवलेलं आहे. त्यामुळे टेलिव्हिजनचा शोध कधी लागलं, कोणी लावलं हे आपल्याला माहीत जे आहे असायला हवं. समोर आहे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? अ यशवंतराव चव्हाण, ब सुधाकर नाईक, क वसंतदादा पाटील आणि ड मनोहर जोशी. सो यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झाले आणि पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. समोर आहे कृष्णा नदीचा उगम कुठे होतो, कुठल्या ठिकाणी झालेला आहे? अ आहे आपला सातारा, ब आहे कोल्हापूर, क आहे नाशिक आणि ड महाबळेश्वर. सो कृष्णा नदीचा उगम होतो महाबळेश्वरला. हा कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथील महादेव मंदिराजवळील जे कुंडात आहे त्या कुंडातून होतोय. सो अशा प्रकारे मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे आपण प्रश्न जे आहे ते आता डिस्कशन केलेले आहे. या समोरच्या भागामध्ये आपण या समोरील जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे ते आपण बघणार आहोत. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चरला बघत राहा आणि आपला अभ्यास जो आहे कंटिन्यू ठेवा. कमी वेळ राहिलेला आहे त्यामुळे मॅक्सिमम रिव्हिजन आणि प्रॅक्टिस जे आहे त्यावर फोकस करा. Thank you so much.